पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. करंजाडे येथील शेतकरी कामगार पक्षाच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, उरणचे आमदार महेश बालदी, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, प्रभुदास भोईर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. हा पक्षप्रवेश करंजाडे येथे झाला. यावेळी करंजाडेचे सरपंच मंगेश शेलार, उपसरपंच सागर आंग्रे यांच्यासह सदस्य आणि असंख्य नागरिक उपस्थित होते. करंजाडे गाव आणि करंजाडे नोडमधील अनेकांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवत तीन मे रोजी जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, तालुकाध्यक्ष अरुण शेठ भगत यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी मारुती रामभाऊ गायकर माजी सरपंच, संतोष पुंडलिक आंग्रे माजी सदस्य, नंदा सुरेश गायकर माजी सदस्य, वंदना गणेश पोपट माजी सदस्य, कल्पना विनेश गायकर विद्यमान सदस्य, ठकूबाई शंकर वाघे माजी सरपंच यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला.
सिंग, पंढरीनाथ शंकर वाघे यांच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ शंकर वाघे, शैला वाघे, भीमचंद्र वाघे, गुरुनाथ शंकर वाघे, जना वाघे, लकी वाघे, रंजना गोपाळ वाघे.
भारत माता की वंदे. आज करंजाड्यामध्ये आपल्याकडे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणाऱ्या मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी आपण एकत्रित जमलोय. या ठिकाणी उपस्थित आपले आमदार माननीय महेश बालदी साहेब, या ठिकाणी जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे आपले अरुण शेठ भगत साहेब, कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित असणारे आपले प्रभू अण्णा भोईर, इथं उपस्थित आपले सरपंच मंगेश शेलार कर्णाशेठ, इथं उपस्थित असणारे उपसरपंच सागर, ज्यांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये होतोय ते मारुती गायकर, संतोष आंग्रे, नंदा गायकर, वंदना पोपट, सगळे माजी सदस्य आणि सरपंच, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या कल्पना गायकर विद्यमान सदस्या आणि माजी सरपंच ठकूबाई वाघे, मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, इथं उपस्थित असणारे विभागीय आपले अध्यक्ष समीर केणी, मंचावर उपस्थित असणारे आणि समोर उपस्थित असणारे ग्रामपंचायतींचे सर्व सदस्य, सर्व उपस्थित असणारे पदाधिकारी, सर्व उपस्थित सहकारी भगिनी आणि बंधू, मी सगळ्यात आधी या ठिकाणी मारुती गायकर यांचं आणि त्यांच्यावर त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि तुमच्या येण्यामुळं भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी ताकद मिळणार आहे, त्याबद्दल तुमचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि जिल्हाध्यक्ष बोलणार नाहीत म्हणून त्यांच्या वतीनं आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर महेश शेटनी उल्लेख केला की भारतीय जनता पार्टीची ताकद ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि आपण पाहतो की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकासाची परंपरा ही सातत्यानं चालू असल्यामुळे भारतीय जनता पार्टीकडे येणाऱ्या लोकांचा ओघ हा सातत्यानं वाढतोय. भारतीय जनता पार्टीवरती विश्वास टाकणाऱ्यांची संख्या वाढत चाललेली आहे आणि ती सार्थ करून दाखवण्यासाठी भारतीय जनता पार्टी अधिकाधिक परिश्रम घेते. आज आपण करंजाड्यामध्ये आहोत. काल आमदार महेश बालदी साहेब यांच्या आग्रहावरून आपले आदिवासी मंत्री हे आलेले होते. उरण तालुक्यात एक कार्यक्रम झाला, त्यांनी कार्यक्रम घेतला रानसई परिसरामध्ये, पनवेल तालुक्यामध्ये कार्यक्रम झाला, खालापूर तालुक्यामध्ये कार्यक्रम झाला. एका दिवशी मंत्री या तीन तालुक्यांमध्ये आदिवासी मंत्री गेले आणि तीनही तालुक्यामध्ये जात असताना महेश शेटनी त्यांना सांगितलं की या खेड्यापाड्यांमध्ये आतमध्ये आदिवासी वाड्यांना भेट देणारे ते आपले अशोकराव उईके साहेब हे पहिले मंत्री होते. इतक्या पद्धतीनं आज मंत्री प्रत्येक जिल्ह्यात तालुक्या तालुक्यांमध्ये जात आहेत, लोकांच्या अडचणी समजून घेत आहेत. आज रेल्वेचे मंत्री अश्विनी वैष्णव हे पनवेलमध्ये आले आणि त्यांनी सुद्धा जुईनगरला आधी, मग पनवेलला, तिथून ते पुण्याला गेले. रेल्वे स्टेशन काय समस्या आहे या अडचणी जाणून घ्यायचा प्रयत्न केला. इथे रेल्वेचेही प्रवासी आहेत आणि इथे आदिवासी बांधव आणि भगिनी पण आहेत. तर या आपल्यापैकी प्रत्येकाच्यासाठी सरकार काम करतं, प्रत्येकाला येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी काम करतंय. आणि म्हणून महेश शेटनी सांगितलं की आज शहर म्हणून आपण वाढतो, मग आपले विषय आपले विकास कामांचे असू दे, आपल्या अडचणी वेगवेगळ्या पद्धतीच्या असू द्या, या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी एक पाऊल पुढे टाकून चाललेली आहे. म्हणजे अन्य पक्ष ज्या वेळेला विचार करत असतात त्या भारतीय जनता पार्टी कृती करत असते आणि हा फरक सातत्यानं वेगवेगळ्या लोकांना जाणवत राहिलेला आहे आणि केवळ विचार करत राहण्यापेक्षा त्या लोकांच्या अडचणी दूर करणं हे कर्तव्य समजून काम करणं मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीची विशेषता आहे, आमदार महेश दालदी यांच्या नेतृत्वाखालच्या सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांची विशेषता आहे. आणि त्यामुळे एकीकडे करंजाड्यामधून पनवेलला जोडणारा पूल पाहिजे, त्याच्यासाठी त्यांनी कामाला सुरुवात केली. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं याचा पाठपुरावा झाला पाहिजे, इथे वेगवेगळ्या पद्धतीच्या सोयी सुविधा पाहिजे. या दृष्टिकोनातून महापालिका झाली तर जे नागरिक राहायला आले, बहुतांश नागरिक हे आता मुंबईवरून, मुंबईच्या कुठल्या तरी परिसरातून आले, म्हणजे आता कामोठ्यामध्ये राहणारी लोक आहेत ते पनवेल महापालिकेला पनवेल महापालिका नाही बोलत, बीएमसी म्हणतात, बीएमसी. त्यांच्या तोंडात शब्द बसलाय बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशन. तर बीएमसी पाणी नाही आलं किंवा बाकी काय झालं तर बीएमसी जबाबदार आहे. मग त्यांना महापालिका या या संस्थेची इतकी सवय झाली की त्यांच्या दृष्टिकोनातून हे विषय का सुटत नाही? म्हणजे ते एकशे वीसच्या स्पीडनं चालणाऱ्या गाडीतून उतरले आणि मग आता कुठल्या गाडीत बसतील? तर त्यामुळे या दृष्टिकोनातून महापालिका ही एक ताकदवान अशी यंत्रणा असते की वेगवेगळ्या पद्धतीने कामं करू शकते. आपण बघतोय पनवेलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा होता. आम्ही विचार करत होतो इथे आपण चांगल्या पद्धतीचं सुशोभीकरण करू, पण नगरपालिकेच्या बजेटला मर्यादा असायच्या. पनवेल मधला वडाळे तलाव आता रात्री बारा वाजता लाईट बंद कराव्या लागतात तेव्हा लोकांना तिथून उठता येतं, कारण त्याशिवाय लोक उठायला तयार नाही. इतका चांगला असा तो तलाव त्या ठिकाणी झाला. आज पनवेल महापालिकेनं दिलीप वेंगसरकरांच्या नेतृत्वाखाली क्रिकेटची अकॅडमी चालू केली. अशा एक ना एक अनेक सुविधा या आपल्या परिसरामध्ये आता निर्माण होत चालल्या. तरुणांसाठी आहे, सर्व स्तरातल्या वयोगटांसाठी आहे, आरोग्याचे विषय आहे. हे पनवेल महापालिका आरोग्याच्या बाबतीमध्ये आता संपूर्ण मुंबई महानगर क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त दवाखाने चालवणारी अशी पहिली महापालिका ठरलेली आहे. आणि त्याच्या माध्यमातून आता परिसरातल्या नागरिकांना वेगवेगळ्या दवाखान्यातून वेगवेगळ्या सोयीसुविधा मिळत चालल्या आहेत. आणि अशा पद्धतीचं काम प्रत्येक क्षेत्रात महापालिका करते आहे. म्हणून आता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा पंचेचाळीस दिवस सरकारला पूर्ण होतील त्यावेळेला वेगवेगळ्या अभियानाच्या माध्यमातून लोकांची कामं केली पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे आपल्या महापालिका, आपली नगरपालिका, आपल्या ग्रामपंचायती आपल्यासाठी काय काम करतात आणि त्याच्यासाठी काही जी पावलं उचलायची होती त्याच्यामध्ये महापालिकांमध्ये जी स्पर्धा झाली त्यामध्ये पनवेल महापालिकेचा क्रमांक संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये तिसरा क्रमांक हा नव्या मुंबईच्या बरोबरीने आलेला आहे.
मला वाटतं की दोन हजार सतरा साली सोळा साली महापालिका झाली आणि ही झेप आपण घेतलेली आहे. तसंच आता करंजाडे ग्रामपंचायत आहे, नव्यानं या ठिकाणी मंगेश शेलार आणि सगळे सदस्य हे आता त्याच्यामध्ये निवडून आले, पण कुठेही न थांबता न थकता लोकांच्या विषयासाठी सातत्यानं त्यांचा पाठपुरावा चालू आहे. महेश शेटनी बोलता बोलता सांगितलं की कुठं जरासा खड्डा पडलेला दिसला, काय पडला, सोशल मीडियावाले जोरात असतात. त्या सोशल मीडियाला वाल्यांना सोशल मीडियाच चालवायचा असतो. कुठे जाऊन काम केलं पाहिजे, कुठं उभं राहून काम केलं पाहिजे, आपला वेळ त्याच्यासाठी दिला पाहिजे, याच्याशी त्यांना काही घेणं देणं नाही. टीका टीका करत राहणं. पण हे मंगेश शेलार हे असं एक व्यक्तिमत्व आहे की ते एखादा भुंगा असतो, भुंगा, तो भुंगा जर आपल्या कानामध्ये सतत सतत भुंगत राहिला आणि आपण दुर्लक्ष केलं असं चालत नाही, तर त्यांचं असं झालेलं आहे की हे सगळे सगळ्या नेत्यांच्याकडं आपल्याला जाणवणारी अडचण ही शांतपणानं संयमितपणानं सतत सांगत राहणे आणि येणं केनं प्रकारे ती अडचण सोडून घेणं या दृष्टिकोनातून त्यांचा सातत्यानं पाठपुरावा असतो. सर्व उपसरपंचापासून कर्णाशेठ आणि सर्व पदाधिकारी, मग शहरातले असतील ग्रामीण भागातले असतील, हे सतत महेश शेठच्याकडे असतील, कधी आम्ही भेटलो तर आमच्याकडे असेल, या पद्धतीनं सातत्यानं पाठपुरावा करतात आणि त्याच्यामुळे आज भारतीय जनता पार्टीचा जनाधार वाढत चाललेला आहे. आणि त्यामुळे या परिस्थितीमध्ये आज या ठिकाणी सरपंच तुम्ही प्रवेश करताय, तुमच्या सोबतीनं सगळे सहकारी प्रवेश करताय, या सगळ्यांचंच आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि तुमच्या सगळ्यांच्या येण्यामुळं भारतीय जनता पार्टी अधिकाधिक ताकदवान होईल आणि ताकदवान होऊन करणार काय, तर लोकांची कामं करायला, अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचायला तुमच्या या ताकदीची, आपल्या भारतीय जनता पार्टीच्या ताकदीची निश्चितपणानं मदत होईल. पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांच्या पक्षप्रवेशाकरता या सभेचं आयोजन, सुंदर आयोजन केलंय, त्याबद्दल सर्वप्रथम करंजाड्यातील भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या सोहळ्याकरता उपस्थित रायगड जिल्हा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय अविनाशजी, आमचे पनवेलचे आपल्या सर्वांचे नेते सन्माननीय प्रशांत शेठ ठाकूर साहेब, आपल्या सर्वांचे ज्येष्ठ पनवेल तालुका भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष अरुण शेठ, या ठिकाणी उपस्थित या शहराचे अध्यक्ष, सर्व प्रमुख कार्यकर्ते ज्यांनी परवाच प्रवेश केला असे गुरुनाथजी, सरपंच मंगेशजी, कर्णा शेठ, सागर, सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि स्वागत करतो. गायकर साहेब, तीन वर्षात दोनदा तर मी पण बोललोय तुमची निवडणुकीच्या वेळेला, पण तुमचा शब्द पक्का होता की मी तुमच्या सोबत आहे. फक्त बावट्याखाली आज आले त्याच्याकरता तुमचं स्वागत करायला दोन दोन आमदार आणि पूर्ण भारतीय पक्षाचं प्लॅटफॉर्म या ठिकाणी अवेलेबल झालंय. देर आहे दुरुस्त आहे, जाहीर आला, तुमचं स्वागत. मला करंजाड्याबद्दल दोन चार गोष्टी सांगायच्या आहेत ज्या मी आता ग्राउंडच्या गार्डनच्या उद्घाटनाच्या वेळेला सांगितलं की आपल्या पूर्ण टीमनी हे करंजाडे विकसित होणारं शहर आहे आणि सिडकोकडून सर्व सुविधा चांगल्या चांगल्या करून घेणं हे आपल्या सर्व टीमचं उद्देश आणि उद्दिष्ट असलं पाहिजे. आणि त्याच्याकरता हे आज प्रवेश झालेले, ज्यांनी विश्वास ठेवलाय ते, कारण इथे आलेला माणूस हा मध्यमवर्गीय माणूस आहे आणि त्याला एक अपेक्षा आहे की इथे चांगले रस्ते असावेत, चांगले बगीचे असावेत. आत्ता जर सांगितलं पाण्याची टाकी, मंगेश पाण्याची एक नाही दोन टाक्या बनवू, पण दोन दिवस तिकडे कुठे भोकरपाड्याहून येताना पाण्याची लाईन तुटली तरी इथे लोकांना पाण्याचं दुर्भिक्ष राहता कामा नये, याचं प्लॅन करू. जे करायचंय ते सांगा, सिडकोकडून करून घेऊ आणि ते आपल्याला पुढे जाऊ. मागे पाण्याचं दुर्भिक्ष होतं तेव्हा प्रशांत शेठ सिडकोचे अध्यक्ष झाले तेव्हा पहिला जनता दरबार आपण करंजाड्यात घेतला होता. आणि मला अजून आठवतंय, चुकत नशील तर सेक्टर सहाला पाण्याचं फार दुर्भिक्ष होतं तेव्हा आपण केलं. आता जेव्हा लवकरच सिडको पुन्हा तेच दिवस परत येणार आहेत थोड्या दिवसात, हा माझा आशावाद आहे. परमेश्वर त्याला साथ देईल, याच्यात काय अडचण नाही. पण आपल्याला आता जे एंट्री करतो आपण पनवेलून येताना, तो जो चौक आहे म्हणजे दुधेंच्या बिल्डिंगच्या समोरचा, तो पूर्ण चौक मोठा करायचा आहे, सुशोभीकरण करायचंय आणि आपल्याला तिथून एंट्री करतानाच असं वाटलं पाहिजे की मी एका एकविसाव्या शतकातल्या शहरात एंट्री करतो. मला पूर्ण माहिती आहे लोकांची अपेक्षा आहे की ते सर्कल मी त्याच दिवशी डोक्यात घेतलंय. आता आमचा मुंडे नावाचे अधिकारी आहेत, त्यांची उद्या परवा ॲडिशनल सी ए सी म्हणून पोस्टिंग होईल आणि मी त्यांना सांगितलंय तुमचा पोर्टफोलिओ हा फक्त माझा अजेंडा असला पाहिजे, बाकी त्यांनी काय काम करायचं नाही. सिडकोमध्ये त्यांनी पूर्ण दिवस आपलेच इस्टिमेटमध्ये पाण्याची टाकी असो, पाईपलाईन असो किंवा गार्डन असो किंवा ते चौक सुशोभीकरण असो. आणखीन एक की आपलं जे आर आर पॉकेट्स आहेत त्या ठिकाणी असलेला मोठा नाला, त्याच्या बाजूला आपल्याला चांगला पाथवे एक बनवून घ्यायचा आहे. पनवेलला जाता येताना आपल्याला जो ब्रिज आहे, हा जो आता एक्झिस्टिंग ब्रिज आहे, हा संध्याकाळी फार कंजेशन असतं, जाताना दहा दहा पंधरा पंधरा मिनिटं तिकडे जातात. पनवेल महानगरपालिका मार्केट यार्ड मधून सरळ ब्रिज काढते, ते तुमच्या इथे कुठे टाटा पॉवरला तो ब्रिज निघतोय, म्हणजे एक पंचवीस तीस टक्के ट्रॅफिक जरी करंजाड्यातली आपण तिथे छोट्या गाड्यांची जरी ठेवली, स्कूटर किंवा रिक्षाची, तरी पण बरंच ट्रॅफिक या इथे कमी होईल, लोकांचा जाण्या येण्याचा वेळ कमी वाचेल. या बदलत्या काळामध्ये एक गार्डनचं काम सुरू झालंय, बाकीचे गार्डन्स आपल्याला करायचे, ग्राउंड करायचंय, ग्राउंडचा प्लॉट रेडी आहे, आता त्याचा एकदा आराखडा करून कसं आहे, हे सिडको एक निर्जीव निर्जीव असलेली एक संस्था आहे, त्याच्या मागे धक्का देत आपल्याला काम करावं लागतं. मला फार पूर्वी काही जण सिडकोला फार शिवाय द्यायचे तेव्हा वाईट वाटायचं, पण आता जसं जसं अनुभव येतोय तेव्हा असं लक्षात आलंय की यांच्या तुम्ही पीडब्ल्यूडीचा अधिकारी घाबरतो, इतर खात्यांचा सर्व घाबरतो, कारण त्याची बदली नागपूरला होऊ शकते, त्याची बदली गडचिरोलीला होईल, त्याची बदली अजून कोल्हापूरला होईल, पण सिडकोत यांच्या बदल्या कुठेच होत नाही. त्याच्यामुळे हे अधिकारी अर्धे अधिक मुजोर झालेले आहेत. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. नाही ते प्लॅनिंगला गेले, नाही ते लँड ॲक्विजिशनला गेले, नाही ते याला गेले, त्यांची टिपिकल आयुष्यभर एक एक उत्तरं ठरलेली आहेत. पण त्याच्यातून लोकांनी आपल्यावर विश्वास का टाकलाय? लोकांनी मंगेश आपल्यावर विश्वास भारतीय जनता पक्षावर याच्याकरता टाकलाय की दिल्लीत सरकार यांचं आहे, राज्यात सरकार यांचं आहे, ग्रामपंचायतीत तुमचं आहे, तुम्ही जे करायचं ते तिथे करा, पण तुम्ही कुटुंब प्रमुख आहात, तुम्ही गावचे प्रमुख आहात, त्याच्यामुळे तुम्ही जे करायचंय ते करा. मला तुम्ही या सुखसोयी देण्याकरता तुम्हाला या ठिकाणी बसवलंय, तुम्हाला म्हणून तुमच्या अंगावर गुलाल टाकला आणि व्यासपीठावर ही लोक आहेत. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये बदल घडताना आपल्या काळात त्याच्यात आपली सक्रियता दिसली पाहिजे, मगच या सर्व प्रवेशांचा आणि या सर्व गोष्टींचा आपल्याला उपयोग आहे. राजकीय पक्षाचं काम हे विकासाचं राजकारण. जर देवेंद्र गड देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदीजी विकासाच्या गोष्टी करतायत, आम्ही इथे विकासाची धडपड करतोय आणि तुमचे सहकारी म्हणून सिडकोमधून सर्व गोष्टी करून घेणं याची जबाबदारी आमची आहे. आम्ही कधीही ती यापूर्वी झटकली नाही, यापुढेही झटकणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला आता ते अठरा कोटीचे रस्ते, त्याच्यामध्येही मला परवा कळलं इंजिनिअरिंगमध्ये की बरंच सेव्हिंग झालंय. ते सेव्हिंग झालंय ते दुसरे रस्ते जे राहिलेत ते आता पावसाच्या आधी एक मंगळवार बुधवारी मला सांगा, मी एमडीना सांगतो ते जे सेव्हिंग झालंय ते दुसरीकडे वापरून तो रस्ते पूर्ण करून घेऊ. म्हणजे नाहीतर पावसाळ्यामध्ये गणपती आले का तेवढेच खड्डे लोक व्हॉट्सअपवर टाकतात आणि मंगेशचा फोटो टाकतात, सोबत माझा टाकतात. कारण काही जणांना काम करायचं नसतं, त्याचा प्रॉब्लेम समजून घ्यायचा नसतो, त्यांना फक्त खड्डा दाखवायचा असतो. आयुष्यामध्ये आपल्या घरातलेही खड्डे न बुजवणारे बाहेरच्या खड्ड्यांवर जास्त बोलतात. स्वतःच्या घराची कधी कपलार काढलेली नसते तो जास्त गोंगाट घालतो. पण आपल्याला काय नाही, निंदकाचे घर असावे शेजारी, आपल्याला आपलं काम करत.
आता एक ते महेश बालदी तुम्ही आता बघितले असाल का तू सर्व रस्ते खराब होते, मग तो सरपंचांनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी मागे लागून आज रस्ते टकाटक तसे करंजाड्याचे झाले दिसतात. पूर्ण रस्ते झाले ते एखाद वेळेला, परंतु सगळे रस्ते चांगल्या पद्धतीचे होत चालू आहेत आणि याच्या पुढे सुद्धा आपल्या या ग्रामपंचायतीचा चांगला विकास होईल. आपण सर्व या पक्षात आलात, आम्हाला गर्वाची बाब आहे का आमचे जावई आमच्यापासून दूर, म्हणजे आम्ही भाजपमध्ये, तुम्ही शेका पक्षामध्ये, हे आम्हाला एवढं मनामध्ये सतत सलत होतं, ते आज आम्हाला बरं वाटलं. ते चांगली झोप जाऊया आम्हाला आता याच्या पुढे येत जाईल तेव्हा आमचे लोक आमच्या जवळ पुन्हा इथं आलेले आहेत. मी आमच्या सोयऱ्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही एक चांगला निर्णय या ठिकाणी घेतलात. आपण त्यांचं सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून स्वागत करूया आणि त्यांना मनापासून सांगतो की भारतीय जनता पार्टीमध्ये पनवेल उरण मतदारसंघामध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आमच्या सर्वांच्या वतीनं तुम्हाला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोहळा पाहायला मिळाला, काय मुद्दे होते, कशा पद्धतीने आपल्या सहकाऱ्यांचा विश्वास निर्माण केला आणि कशा पद्धतीने संपादित केलं?
नक्कीच आज भारतीय जनता पार्टीमध्ये
आवाज आवाज जोर.
आज भारतीय जनता पार्टीमध्ये माजी सरपंच मारुती गायकर तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य संतोष आंग्रे असे अनेक सदस्य आपले असे भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचे प्रवेश झालेला आहे. त्याबद्दल त्यांच्या करून मनापासून आभार मानतो. नक्कीच भारतीय जनता पार्टी ज्यावेळी ग्रामपंचायत सत्ता आली तिथपासून जी विकास कामं झाली त्या विकास कामाच्या अनुषंगाने आज त्यांनी सर्वांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. नक्कीच भारतीय जनता पार्टीची आज ताकद वाढलेली आहे, त्या अनुषंगाने पुढे भविष्यामध्ये नक्कीच भारतीय जनता पार्टी ताकद मजबूत झालेली आहे.
आज एकूणच किती प्रवेश झाले आणि किती लोकांनी आज प्रवेश केलेला आहे?
कमीत कमी अडीचशे तीनशे लोकांनी प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये माजी सदस्य एक चार ते पाच होते, एक सरपंच होते. अशी मजबूत ताकद अशी भारतीय जनता पार्टी झालेली आहे.
विकासाच्या मुद्द्यावर अनेक प्रश्न आपण मांडत असतात, नगरपंचायतच्या अनुषंगाने भरपूर चर्चा झाली, कशा पद्धतीने आपण आपलं मत मांडाल?
नक्कीच तुम्ही आता बघितलं असेल, जेव्हा भारतीय जनता पार्टी झाली तिथपासून करंजाड्याची रोडची कामं झाली, पाण्याचा प्रॉब्लेम झाला आहे. आता आमदार महेश बालदी साहेबांनी सांगितले ब्रिजचा विषय सांगितले, दोन ब्रिज होतात, एक उरण ट्रॉफी होती, त्या अनुषंगाने तो एक सेक्टर सहामध्ये होत आहे. आणि आताच बालदी साहेबांनी सांगितली की आपल्या दुधे विटेवरी समोर सर्कल मोठा असा चांगला सुसज्ज असं करणार आहे. असे अनेक विकास कामं आम्ही करणार. आणि या ग्रामपंचायत अडीच वर्षामध्ये आम्ही टोटल छत्तीस विकास कामं केली. त्यामुळे जल जीवन मिशनवर पाण्याचाही काम टाकीचं झालेलं आहे, कॉलनीमध्ये झालेलं आहे, असे अनेक विकास आम्ही कामं केलेले आहेत.
सर, शेतकरी कामगार पक्ष सोडण्याचा नक्की निर्णय का? शेतकरी कामगार पक्ष हा तुम्ही सोडला, त्याच्या मागचा नक्की निर्णय काय होता आणि काय?
नाही, लोक विकासाकडे बघतात. आज विकास कर, आज तुम्ही बघला असेल पनवेलचा विकास प्रशांत दादा साहेबांनी केलेला आहे, तर उरणचा विकास महेश बालदी साहेबांनी केला. जो विकास करणार त्याच्या मागे सर्व जनता येणार आहे. त्यामुळे विकासामुळे सर्वांनी प्रवेश केला.
आज करंजाडे शहरात ग्रामपंचायत जरी असेल तर भविष्यात महापालिकेकडे वाटचाल आहे आणि आपली वर्णी चांगल्या ठिकाणी लागली जाईल असा विश्वास आमदार महेश बादले यांनी व्यक्त केला आहे. कशा प्रकारची अपेक्षा होते?
तर आमदार साहेबांचा आशीर्वाद आहे, सर्व जनतेचा आशीर्वाद आहे. नक्कीच आमदार साहेबांनी आता बोललेले ग्रामपंचायतमुळे काही निधी आणता येईल, पण महानगरपालिका आली तर अनेक विकास अजून कामं होतील, अजून जलदमध्ये होतील. त्या अनुषंगाने आमदार साहेब बोलले तर आम्हाला मान्य आहे.
साहेब, ग्रामपंचायतीचा ग्राम नगर महा महानगरपालिकामध्ये नगरपालिकामध्ये प्रवेश होण्यासाठी किंवा सहभाग होण्यासाठी ठराव करावा लागतो. आपण कशा पद्धतीने पुढची वाटचाल कराल, कशा पद्धतीने पुढे?
नक्कीच आमदार साहेब बोलतील त्याप्रमाणे आम्ही ठरवू.